तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या सोळा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की कबीरची आजी कबीरच्या आईला जवळ घेऊन मनात म्हणते, माझ्या हसत्या खेळत्या संसाराला ग्रहण लावले, माझ्या घराला ग्रहण लावलं ना ते तेजस्विनी कामतने. आता ही शेवटची संधी आहे तिच्यासाठी, तिला मी सोडणार नाही. तिचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता काहीही झालं तरी तेजस्विनी कामत हिचं अस्तित्व मी संपवणारच. आजी तेजस्विनीला कसं संपवायचं या विचारामध्ये असतात. तर इथे सरकार आपल्या रूममध्ये येते. ती आपल्या रूममध्ये येते आणि विचार करत असते, दहा लाख रुपये कोणी भरले असतील याचा. आणि तिला कोपऱ्यात रडायचा आवाज येतो. ती मागे वळून बघते आणि पुरती घाबरते. तर इथे कान्हा सखी दोघं बोलत असतात आणि कान्हाचा मोबाईल वाजतो. माचा फोन आलेला असतो. सखी त्याच्यावरचं नाव वाचते, त्याच्यावरती मा असं लिहिलेलं असतं. सखी विचारते, कान्हा ह्या मा कोण आहेत? कान्हा काय खोटं उत्तर सांगायचं या विचारामध्ये असतो. आता हळूहळू का होईना सखीला कान्हाबद्दल सगळं कळू लागले. पण जेव्हा सखीला सगळं कळेल तेव्हा सखी कान्हाची साथ देऊन त तेजस्विनीला कसं एक्सपोज करते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सखी C C T V footage check करते आणि त्याच्यामध्ये पाठमोरा उभा असलेला कान्हा दिसतो. तेवढं तिथे किरण येतो. सखी म्हणते, किरण अरे हे बघ, कोणी पैसे दिलेत ना ते कळलंय, तो माणूस सापडलाय, दिसतोय सीसीटीव्हीमध्ये, पण त्याचा चेहरा नीट दिसत नाहीये, फुटेज का दिसत नाहीये? तेवढ्यात फुटेज संपतं. सखी म्हणते, फुटेज संपलं एवढ्या लवकर? कोण असेल तो, चेहरा का दिसला नसेल? सखी विचार करत तिथून निघून जाते. इथे किरणला आठवतं की कान्हाने मगाशी सीसीटीव्ही फुटेज डिलीट केलं होतं. किरण त्याला कान्हाला म्हणतो, अरे कान्हा हे काय करतोयस तू, या सगळ्याची खरंच काही गरज आहे का? हे सगळं कोण चेक करणार आहे? कान्हा म्हणतो, किरण मला रिस्क घ्यायची नाहीये, त्या माय लेकी जरा पुढच्या आहेत, खूप हुशार आहेत त्या, जगाच्या दोन पावलं पुढे चालतात, म्हणून कुठल्याही प्रकारचं रिस्क नकोय. त्या काहीही करू शकतात, कोण माणूस होता, कुठला माणूस होता, सगळं शोधून काढायचा प्रयत्न करतील. नको बाबा, त्यापेक्षा मी हे सगळं डिलीट करतो. किरण म्हणतो, मग तुला डिलीट करायचंच आहे तर सगळंच कर ना. कान्हा म्हणतो, नाही नाही, सगळं उडवलं ना तर संशय येईल, म्हणून थोडंसं ठेवायचं, पाठमोरा मी असलेला ठेवायचं, सगळं स्मार्टली हँडल करायचे. किरणला हे सगळं आठवतं. किरण कान्हाला फोन लावतो पण कान्हाचा फोन स्विच ऑफ असतो. तर इथे सरकार हातोडा घेऊन संजयकडे येते. ती संजयला म्हणते, मी तुला शेवटची संधी देते, तोंड उघड, तू कोणासाठी काम करतोय ना ते सांग मला. दहा लाख रुपये घेऊन तू कोणासाठी चालला होता सांग, उघड तोंड. संजय काही तोंड उघडत नाही. परशुराम सरकारला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो पण सरकार काही ऐकत नाही. सरकार संजयचे पाय तोडून टाकते. तर इथे सखी घरी येते. ती फळ्यावरती सगळं लिहून काढत असते, सगळे पॉईंट्स लिहून काढते. दाभाडे मावशींना गोळी लागली, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, कोणीतरी श्रीमंत माणूस आला, पैसे भरले.
आणि तो निघून गेला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये काहीच सापडत नाहीये. सखी या सगळ्याचा विचार करते आणि कान्हा तिथे येतो. कान्हा विचारतो, सखी मॅडम आता अभ्यास? सखी म्हणते, अभ्यास नाही, मी शोधतेय दाभाडे मावशींची मदत कोणी केली हे बघतेय. कान्हा विचारतो, ते कसं करणार आहे तुम्ही? सखी म्हणते, डॉट्स जोडून. अरे कान्हा, माझ्या डोक्यामध्ये खूप विचार आहेत. बघ ना, दाभाडे मावशींना गोळी लागली, त्या श्रीमंत माणसाने पैसे भरले, त्याचं काहीतरी बिल रिसीट वगैरे असेल ना, त्याच्यावर त्याचं नाव असेल, काहीतरी असेल. तो माणूस हॉस्पिटलमधून बाहेर पडला तेव्हाचं C C T V footage, कुठे गाडीचा नंबर वगैरे, टोल प्लाझा, अरे कुठेतरी काहीतरी सापडेलच ना. मी ठरवलंय त्या श्रीमंत माणसाला शोधून काढायचं, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कान्हा वैतागतो. कान्हा म्हणतो, का करता हे सगळं, कशासाठी? अहो दाभाडे मावशींवरती उपचार व्हायचे होते, झाले ना. एक भला माणूस आला, उपचारासाठी मदत केली आणि गेला. हे पॉइंट्स वगैरे कशाला? सखी म्हणते, चांगली गोष्ट, त्याने आपल्याला मदत केली, पण तो माणूस कोण होता हे पण शोधून काढलं पाहिजे ना. आपण शोधून काढू, त्याला thank you म्हणू, त्याचे आभार मानू, म्हणून सगळं करायचंय. कान्हा तू माझी मदत कर, चल ली ब्लॅकबोर्डवरती, मी आता जे जे बोलते ना ते सगळं लिही. मी C C T V footage check केलं, पण ते फट फक्त पाठमोरं होतं, पुढचं का नव्हतं, लिही त्याच्यावरती. कान्हा खूपच वैतागतो. कान्हा म्हणतो, मला काही कळतच नाही. ते म्हणतात ना, काही लोकांच्या आयुष्यामध्ये सेलिब्रेशन नसतंच. काय आज दिवस सेलिब्रेट करायचा होता आणि दुःखात गेला. माझं नशीबच नाहीये, आनंदामध्ये एक दिवस घालवण्याचं नशीबच नाहीये. माझा वाढदिवस आहे, पण काय झालं वाढदिवसाचं, मरू देत तिथं, संपला वाढदिवस पण संपला माझा. सखी म्हणते, कान्हा सॉरी, मनाला लावून घेऊ नको ना. कान्हा म्हणतो, काय करू, दिवस पण संपला, आज सेलिब्रेशन करायचं होतं, पण काय झालं का? सखी म्हणते, दिवस संपला नाही, बाराला अजून पंधरा मिनिटं बाकी आहेत, तू चल माझ्यासोबत. कान्हा विचारतो, कुठे जायचंय? सखी त्याला ओढत बाहेर घेऊन येते. कान्हा विचारतो, काय करायचं आता? सखी शिट्टी वाजवते आणि रिक्षा थांबवते. कान्हा विचारतो, सखी मॅडम काय चाललंय, कुठे जायचंय? सखी म्हणते, चल. सखी त्याला रिक्षात बसवते आणि दोघं आईस्क्रीम खायला येतात. सखी त्याला डोळे बंद ठेवायला सांगते. सखी आईस्क्रीम घेते आणि कान्हासमोर येते. ती कान्हाला आईस्क्रीम देते. तिथे काही मुलं सुद्धा असतात. सखी त्यांना सुद्धा पार्टी देते. सखी कान्हा आईस्क्रीमची मजा घेतात. सखी कान्हाला बर्थडे विश करते आणि बर्थडे एन्जॉय करते. तर दुसऱ्या दिवशी कुल्फी ग्रीटिंग कार्ड बनवते आणि गौतम तिथे येतो. कुल्फी म्हणते, बाबा बघा, दाभाडे मावशी चांगल्या झाल्यात ना, त्यांच्यासाठी मी हे ग्रीटिंग कार्ड बनवले. गौतम सखीला फोन लावतो. तो सखीला म्हणतो, सखी दाभाडे मावशींच्या उपचारासाठी काहीही मदत लागली तर मला सांग, मी आहे. सखी हो म्हणते आणि फोन ठेवते. सरकार तिथे येते. सरकारने ऐकलेलं असतं. सरकार कुल्फीला म्हणते, काय चाललंय, काय करते काय तू? कुल्फी म्हणते, सखीताईचा फोन आला होता, दाभाडे मावशी ठीक आहेत, त्यांच्यासाठी मी ग्रीटिंग कार्ड बनवले. सरकार ग्रीटिंग कार्ड बघते आणि म्हणते, कुल्फी अगं कसं असतं ना, आपल्या माणसांसाठी आपण प्रार्थना करायची असते, परक्या लोकांसाठी नाही. आणि दाभाडे मावशी आपली कुणीही लागत नाही, ना नातेवाईक ना रिलेटिव्ह, त्यांच्यासाठी असलं ग्रीटिंग कार्ड तयार करायचं नाही.
सरकार ग्रीटिंग कार्ड कात्रीने कापते आणि त्याला गनचा शेप देते. सरकार गौतमला कागदाची गन दाखवते आणि त्याला इशाऱ्याने सांगते की जर तू सखीला मदत केलीस तर तुझी ही मुलगी हॉस्टेलला जाईल. हॉस्टेल म्हणजे वरती. गौतम घाबरतो. तो कुल्फीला जवळ घेतो आणि तो सांगतो की नाही, मी कुठल्याही प्रकारची मदत करणार नाही. सरकार खुश होते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.